veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नांदगाव खंडेश्वर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष कार्यालय येथे झालेल्या तालुका पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अमर शरद काळे यांना विजयी करण्याचा निर्धार करून झंझावती प्रचाराला सुरुवात करण्यात आली. अपारदर्शक, असंविधानिक निवडणूक रोखे, इलेक्टोरल बॉन्डचा कायदा करून भाजप सरकारनं प्रचंड भ्रष्टाचार करून कोट्यवधी रुपयांचा विविध कंपन्यांना मलिदा दिल्याचे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशातून उघड झाले आहे. देशातील जनतेकडून कराच्या रूपानं जमा झालेल्या धनाचा गैरवापर करून भांडवलदारांना नफा देण्याचं काम भाजपाच्या मोदी सरकारनं केलेलं आहे. भाजपनं त्यासोबतच अनेक भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेऊन महाभ्रष्टाचारी पक्ष असल्याचं दाखवून दिलंय. तेव्हा जनतेनं असा हा भ्रष्टाचारी पक्षाला ह्या लोकसभा निवडणुकीत पराभव करून इंडिया आघाडीचा उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तालुका पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत करण्यात आले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष येत्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी, शेतमजूर, कामगार, दलित, आदिवासी, महिला, युवक व विद्यार्थी विरोधी धोरणे घेऊन कायदे करणाऱ्या भाजपाला पराभव करण्याचे सुद्धा आवाहन ह्या निमित्तानं करण्यात आलं आहे.